बाम बाम बाम. काय लोकेशन वाटाले अंकल.
खरं पण साखर साखर.
काय सांगाली?
घरात काय एक नंबर आहे तो.
एवढं पण हे भारी आहेत बघ माम्या. काय आहे, कसलं जबरदस्त लोकेशन आहे रे हे. आता आपण की नाही सगळं जंगलात आहे हा भावांनो. हे सगळं जंगल आहे आणि शेती आहे आजूबाजूला इथं टोटल. ए पाडला पाडला मामानं फणस पाडला. अरे ढीक ढीक फणसाचा ढीक. काय नाही भावानो, मला जरासा कंटाळा आलता म्हणून अंकलांना म्हटलं चला जाऊन मस्तपैकी गावाकडनं फिरून येऊ. डायरेक्ट टेम्पो घेऊनच गावाकडे गेलो. मग काय जंगलात इकडे तिकडे फिरल्यावर वातावरण बघितलं, माझा कंटाळाच गेला की राव. मामा त्यात म्हणाला भाच्या फणसं ढीग लागल्यात, जाताना घेऊन जा. मामाने मला 30 भर फणसं काढून दिले असतील. इकडं आल्यावर काय आपल्या मित्रपरिवाराने सगळं फणसं घेऊनच टाकली. शेवटला एवढे एक 4-5 तेवढे राहिल्यात बघा. मस्तपैकी ट्रिप झाली माझी.